बैल नाही म्हणून स्वतः दुखून घेतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष मोठे आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष मोठ्या शिवाय दुसरा दुसरा प्रश्न या संदर्भामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरावे शेतकऱ्यांचं राज्यभर रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्षामध्ये मी प्रगला त्यामध्ये पात्र सुद्धा तयार करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जातो अध्यक्ष मोदय रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी तारी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरांसारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत त्या मदतीला अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला भिकारी म्हणतात हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असतील तर हे भुसलावर आहे का शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा मार्ग संधी होता त्याच्यामुळे पावणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला साडे पाच हजाराच्या हो। वर कापसाला भाव मिळाला नाही ज्यावेळेस ठीक निघतो त्यावेळेस ते सगळं भाग त्यांचे भाव पाडले जातात आम्ही दीड पट खर्चायच्या आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिलाय हा अत्यंत गंभीर विषय शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत हे राज्य कुणासाठी चाललंय पुरासाठी राज्य करतायत हे सरकार कुणासाठी काम करते अध्यक्ष महोदय आणि म्हणून मला जागी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी हपात्रे एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणकार आहोत विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलडाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारीचे आगज या सात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला शेतकऱ्यांची शिकाभूल केली त्यांना सांगितलं तुमच्या सात बारा कोरातून कर्जातून मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की हो आमच्याकडे पैसे नाही सरकारची तजोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी सरकारची तिजोरी आहे आणि जे करायचं त्यांचं नाव करायचं मी सरकारकडे पैसे द्यायचा शक्ती महाजाला बैठकामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांना मी एक लाख कोटी चा तुम्ही रस्ता शकता पण शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जोपर्यंत या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष बोलायची